विदर्भ विदर्भ तरी घराणेशाहीबाबत कशाला मागे राहील? अकोल्याचे खासदार मंत्री राहिलेले संजय धोत्रे यांच्या जागेवर चिरंजीव अनुप धोत्रे खासदार. भावनाताई गवळी यांनी आत्तापर्यंत घराणेशाहीचा गड राखला, मात्र तिकीट नाकारलं तरी विधान परिषदेत सदस्य म्हणून आहेतच. राणा कुटुंबियाला नवनीत राणा यांची खासदारकी गेली आणि रवी राणा यावेळेस विधानसभेमध्ये आहेत. मागच्या खेपेला आपल्या भाषण आणि काहीही बोलण्याच्या कसरतीत पटाईत असणाऱ्या नवनीत राणा व सर्वांशी संबंध ठेवून स्वतंत्र राजकारण करणाऱ्या राणा कुटुंबियांचा पत्नी दिल्लीला, पती मुंबईला हा घराणेशाहीचा नवा पायंडा जनतेने रोखला. पूर्वी दत्ता मेघे यांचा विदर्भात काँग्रेस नेते म्हणून वर्चस्व असायचा, परंतु त्यांच्यानंतर घराणेशाहीचा वारसा समीर मेघे चालवत भाजपाकडून विधानसभेमध्ये पोचलेले आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे तर घराणेशाहीवर आपली परखड मते मांडत असणारे नेते. त्यांचे वडील विधान परिषदेचे सदस्य होते. त्यांच्यानंतर त्यांनी स्वकर्तृत्वाने आपलं राजकारण उभं करत विधानसभेत सदस्य आणि दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली. मात्र आपल्या काकी शोभा फडणवीस याही कौटुंबिक वारसा त्यांच्या पाठीशी आहे असं म्हणता येईल. रणजित देशमुख, अनिल देशमुख हे देशमुख कुटुंब नागपुरात घराण्याचा वारसा जपत असताना आता पुढची पिढी आशिष देशमुख सावनेरचे आमदार आहेत. वर्ध्याचे खासदार अमर काळे आणि देशमुख कुटुंब हे नातेवाईक आहेत. नंदुरबारचे आदिवासी नेते व तेथील राजे आत्राम यांचं सुद्धा घराणे राजकारणात वारसा टिकून आहेत. वाशिममध्ये भावनाताई गवळी आपल्या वडिलांचा सुरुवातीचा काँग्रेसी वारसा जपत शिवसेनेतून खासदार राहिल्या व आता विधान परिषद सदस्य आहेत. बुलढाणा जिल्ह्यात प्रतापराव जाधव आणि शिंगणे यांनी घराणे निर्माण करून आपले स्थान निर्माण केले आहे. मूळचे मुंबईमधील असणारे व राखीव जागा म्हणून सुरुवातीला बुलढाणा व नंतर अमरावतीचे खासदार होते ते आनंदराव अडसूळ व आमदार राहिलेले त्यांचे चिरंजीव यांनी वारसा टिकवण्याचा प्रयत्न करत असतात. यशोमती ठाकूर यावेळेस पराभूत झाल्या असल्या तरी राजकीय घराणे म्हणून टिकून आहेत.